तुका म्हणे धावे,
तुका म्हणे धावे, तुका म्हणे धावे.
मग अवघे बरवे, मग अवघे बरवे, मग अवघे बरवे, बहु केले वनवन, बहु केली वनवन.
मग आवघे बरवे, मग आवघे बरवे, मग अवघे बरवे, बहु केली वनवना, बहु केली वनवना.
पाये पेटे झाला सेना. आ आ आ आ पाये पेटे झाला सेना, पाये पेटे झाला सेना, पाये पेटे झाला सेना, बहु केले वनवना, बहु केले वनवना. झाला सेना, पाये पेटे
झाला
आ पाये पेटे झाला सेना, बहु केली वनवना, बहु केली वनवना.
तुका म्हणे धावे मग आघवे बरवे, काय
बहु केली वन
बहु केली वनवन, पाये पेटे झाला.
बहु केले वनवन पाय झाला असो. झालेली सेवा आपण याच ठिकाणी सेवेला पूर्ण विराम देऊ. तुम्ही खरोखर, कारण नाही का दोन तास झाले असते ना आपल्याला बसलेले, कारण अर्धा मागला तास घेतला ना आपण वडून, दोन तास बसलात, कारण नाही का खरोखर उपकार काय, मी मराव मरता तुमच्या पोटी यावं काय यांच्या नाही, खूप उपकार केले आमचे महिला मंडळ, त्यांचा तर विचारच करू नका. काही काही सुनाच्या ताब्यातून सुटलेले असतात आणि काही सुना सासूच्या ताब्यातून सुटलेले असतात. पण आनंद किती इकडे माझा, घरी आनंद आहे का? घरी आनंद नाही, म्हणूनच इकडे यायचंय.
आणि इकडं येऊन हा आनंद भोगायचा आहे. हा आनंद कारण नाही का घरी नाही, या आनंदाशी नाही जोड, इकडच्या आनंदाला जोड नाही. तेव्हा आपण सेवेला या ठिकाणी पूर्ण पूर्ण विराम. तुम्ही म्हणाल कीर्तन पलटलं का काय? नाही, पलटत नसतंय. एकदा माऊलीचं भजन झाल्यानंतर संपलं. आमचे नाही का भजनी मंडळ खूप गुणवान आहे, काय त्यांचं किती वर्णन करावं. त्यातून आमचं महिला मंडळ इकडचं महिला मंडळ पण नाही का आरक्षण तर निम घेतलंय, आणि इकडची रांग तर लय आपली दिसती नाही. निम घेतलं ना मामा, त्याने निम घेतलं. मग इकडं तितकी रांग पाहिजे होती ना, आहे तितक्या रांग घ्या पुरत्या, पण लाज त्याचा. उभं कसं राव बाय घरी सून काय म्हणून काय नाही, तू तर उभी राहतीस. आता राहिलं नाही तर आहेत ना का गायक मंडळी आहेत ना, महिला मंडळी आमचे विनकरी बाबा खरोखर, कारण नाही का त्यांनी आधी दोन तास फिट उभं राहून आणि चोपदाराचा विचारच नाही, त्याला टेकायला अजून तीन तास राहते. असो विनोदाचा भाग सोडा. बहु केले वनवन पायी पेटी झाला शीन, खांदी भार पोटे भोग, काय खेळायाचे सुख.
पायी
विठ्ठल
जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
कंठी धरिला कृष्ण म्हणे अवघा
शिंक धरी शिंक लावेल दुरी होतो तुम्ही वारे दोन्हीकडे मस्त पसरवणी वारे दोहीकडे
म्हणा.
अ सर का ए ए.
वारे दोहीकडे मुख पसरवणीकडे कंठी धरला कृष्ण म्हणे अवघा काला वाटू एका मेका वैष्णव निका संभ्रम
ब्रह्मादिका
कपया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवो काला वाटू एका मेका तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी गाडे काला वाटू एका मेका उजलेले करो वेडे वा कोडे उद्धरा आ नाही विचारिला अधिकार म्या बोला तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया भजने करा ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम आ झाले तुमचे देखिले चरण.
आता
कुरवाळित पदे ते सापडले ते.
आता
आ तुका म्हणे भोग गेला निवारिला लाग.
आता
आज करोनी आरती चक्र पाणी ओवाळते.
आज पुरले
पा पाओ सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
पुरले
आ तुका वाहे टाळे संगे सन्नी जवळे.
आज पुरले
प्रेमास प्रेमारती गोविंदाचे ओवाळते.
प्रेम आरती गोविंदाचे धन्य धन्य
बाळा पुराणे ओवाळते प्रेमानंदा.
मुग्धा ओवाळी धन्य धन्य
नामा म्हणे केशवाचे देखोनी राहिलो तटस्थ.
धन्य धन्य
आरती ज्ञान राजा
महाकैवल्य सेविती साधू संत
मनोवेदला माझा
आरती ज्ञान राजा.
आलोकले ज्ञान अवतार नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा मनोवेदला माझा आ प्रगट विश्व केले चरणी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा मनोवेदला माझा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा पायी दाखवे आम्हा.
लोपले ज्ञान जगी ताने नदी कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य सेविती साधू संत माझा आरती ज्ञान राजा. गुह्य बोले विश्व प्रमाते ज्ञान आरती ज्ञान राजा. सेविती साधू संत माझा आरती ज्ञान राजा. रामा स्वामी सद्गुरु धामा
राघवे सागरात
पाषाण तारिले
बंदर दिले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा पायी दाखवे आम्हा.
सच्चिदानंद आरती तुकाराम करुणेचे ब्रह्मा तुकाशी आले म्हणून रामेश्वरी
आ दुखिता तुलनेची ब्रह्म तुकाशी आले चरणी मस्तक ठेवले आरती तुकाराम स्वामी सद्गुरु धामा पायी दाखवे आम्हा.
सच्चिदानंद
आरती एकनाथा महाराजा समस्ता त्रिभुवन जगद्गुरु जगन्नाथा.
त्रिगुण तोर आरती एकनाथ.
हा एकनाथ नाम सारा वेद शास्त्राचे गुद महामंत्राचे वेद आरती महाराजा समस्ता जगद्गुरु जगन्नाथा.
संसार दुःखनाश आरती एकनाथा. त्रिगुण तोर आरती एकनाथ.
हा एकनाथ नाम घेता हर्ष वाटत चित्त आनंद गोपाळा धरणी धरण पुरे गाता महाराजा समस्ता जगद्गुरु जगन्नाथा.
अनंत गोपाळ दासा आरती एकनाथा. त्रिगुण तोर आरती एकनाथा.
आयोगे अठ्ठावीस
वामन रुक्माई दिसती शोभा पुंडलिकाच्या भेटी ब्रह्म आले गा चरणी वाहे भीमा उदरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे तुका जय देव जय देव.
तुळशी
माळा गळा घालून कंठी कासे पीतांबर करतो देवा सुरहरा दिने गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्मिणी वल्लभा राईच्या वल्लभा पायी तुला जय देव.
आषाढी कार्तिकी
चंद्रभागे माझे स्थान जगल, दर्शन मात्रे तया वय मुक्ती. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव वायू वारती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पायी तुला जय देव.
आणि लोटांगण वंदन.
वंदेन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे.
श्री अनंता मधुसूदना
पद्मनाभा नारायणा,
जनार्दना
अनंत गणा अविनाश,
सकळ देवादी देवा
कृपाळवाजी केशवा,
महानुभवा
सदा शिवा सहज रूपा,
चक्रधरा विश्वंभरा
गरुड करुणा करा.
सहस्रपादा सहस्र करा.
क्षीरसागरा शेषशयना
कमल नयना कमलापते
मदन मूर्ती
भवतारका धरित्या क्षिती
वामन मूर्ती त्रिविक्रमा
अगाये सगुणा निर्गुणा
जगदनित्या जगद जीवना
वसुदेव देवकी नंदना
बाळ रांगणा बाळकृष्ण
काला लोटांगणे
मदटाव देवा हीच चरणी
हेच करीत से विनवणे
भवबंधने सोडवावे
सकळ देवा दे देवा
कृपावादी केशवा
आनंदा मानुभवा.
सदा शिवा सदरूपा.
विठ्ठल रखुमाय ठोबा रखुमाय विठ्ठल रखुमाय ठोबा रखुमाय. मागणे ते एक तुझ प्रत्याय देशी तरी पाहे पांडुरंगा या संतास का म्हणे आता उदार तू होई मज ठेवे पायी संताच्या
देशी पाय पांडुरंगा या संतास निर्वी हेचे मत अनेक तुझे जाईन मागो देवा तुका म्हणे आता उदार तोही मज ठेवी पायी.
कोटीचे मागुण परिमाण म्हटे तया परिवदार गुणाचे परिपेक्षा तुम्ही गुरु नदीचे कर्म झाड परिपाठ जसे गोड तया परिवदार गुणाचे परिपेक्षा एका जनार्दन उद्धव साचे गुण सांगतो तयाचे तया परिवदार गुणाचे परिपेक्षा तुम्ही भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ एक नाथ पाहे प्रसादाचे वाट घ्यावे दोन ताट.
खाली बसून घ्या सर्व, खाली बसून घ्या, खालून खाली बसून घ्या सर्वजण.
हा झालो एक सवा तुम्हाला होणे देवा. हा तुका म्हणे चित्त करुणे राहिलो निवांत. हा दोन मिनिट सर्व शांत बसा.
ऐका दोन मिनिटं. हंस ब्रह्म अत्रि दत्ता नारायण लक्ष्मण बलभीम सख्यानंद शांतामाई बंडोबा के केरोबा श्रीपाद रामदास नारायण रोहिदास बाबा या थोर संतांच्या कृपाआशीर्वादाने सद्गुरू स्वयंप्रकाशानंद रोहिदास बाबा यांच्या प्रेरणेने व श्री हबप डॉक्टर श्रीराम महाराज मुंडे यांच्या मार्गदर्शनाने सत्तावीसवं वर्ष श्री धर्मनाथ बीज निमित्त वैष्णव मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या आजच्या या वैष्णव मेळाव्याच्या प्रसंगी काल्याची कीर्तन सेवा श्री हरिभक्तीपरायण नामदेव महाराज खेडकर भालगावकर यांनी अमृततुल्य अशी सेवा केली. त्याबद्दल सर्व भक्तगणांच्या वतीनं व डॉक्टर श्री हरिभक्तीपरायण श्रीराम मुंडे महाराज यांच्या वतीनं त्यांचे जाहीर आभार. तसेच हा कार्यक्रम सहकार्य करण्यासाठी अनेक सर्व या ठिकाणी महाराज मंडळी, गायनाचार्य, मृदंगाचार्य, सर्व परिसरातील, बीड जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व भक्तगण मंडळी या कार्यक्रमाला आले, त्याबद्दल श्री हरिभक्तीपरायण श्री रामजी मुंडे महाराज यांच्या वतीनं त्यांचेही जाहीर आभार. तसेच हा खरोखर दरवर्षी एवढा उत्साह मोठ्या उत्साहाने मोठा संपन्न होत आहे. खरोखर सर्व श्रेय, एवढा प्रेम सर्व या भक्तगणांनी मुंडे महाराजांना दिला आणि मुंडे महाराजांनी खरोखर एवढा मोठा भक्तगण या ठिकाणी केलेला आहे. खरोखर त्यांचं एक अभिनंदन आहे. आणि आता या ठिकाणी सर्व टाळकरी मंडळ, भक्तगण मंडळ, वैष्णव मंडळ सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले, महाराजांनी सेवा केली, सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि यानंतर कोणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये. या ठिकाणी प्रथम महिला मंडळ या ठिकाणी महाप्रसाद घेण्यासाठी बसतील आणि आपले भक्तगण मंडळी वाढण्याचं काम करतील आणि कोणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये. रामकृष्ण हरी. गवर्दे हरिठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. रोहिदास बाबा की जय. आता काय मनाने जात आता महिला जेवायला बसायचं म्हणल्यावर त्यांना म्हणायची गरज आहे नाही ना, म्हणायची.